नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नंदादीप नेत्रालय हॉस्पिटलचे उद्घाटन सोहळा संपन्न. डॉक्टर दिलीप पटवर्धन व डॉक्टर माधवी पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर सौरभ पटवर्धन व डॉक्टर निधी पटवर्धन यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी येथे 14व्या शाखेचे नंदादीप नेत्रालय हॉस्पिटलचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी स्वप्नील आवाडे यांच्या शुभ हस्ते फीत कापण्यात आली. त्यानंतर स्वप्नील आवाडे, डॉक्टर दिलीप पटवर्धन, डॉक्टर माधवी पटवर्धन, डॉक्टर सौरभ पटवर्धन, निधी पटवर्धन, श्री कुशल पटवर्धन, सौ कांचन पटवर्धन, डॉक्टर प्रसन्न आरधी, डॉक्टर आकाश राऊत, डॉक्टर प्रियंका गणगे, श्री विठ्ठल चव्हाण यांच्या शुभ हस्ते दीपक प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी नंदादीप नेत्रालय हॉस्पिटलची 1980 सालापासून रुग्णांच्या सेवेत आहे. हे रुग्णालय सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा विविध ठिकाणी नेत्र रुग्णांच्या सेवेत असून नंदादीप रुग्णालयांची उंच भरारी असून इचलकरंजी येथे या हॉस्पिटलचे शाखेचे उद्घाटन झाले. त्या रुग्णांनी लाभ घ्यावा असे मनोगतामध्ये स्वप्नील आवाडे यांनी आपले मत व्यक्त केले. तर नंदादीप नेत्रालय हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी आपल्या या हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत कोणताही रुग्ण नाराज झाला नाही, उलट रुग्ण घरी जाताना हसत आनंदी वातावरणात घरी गेला आहे, असे आपले मनोगतामध्ये त्यांनी व्यक्त केले. नवीन पेशंटसाठी तपासणी मोफत केली जाईल असे आयोजकांनी आवाहन केले आहे. या कार्यक्रमाच्या इचलकरंजी शाखेच्या व्यवस्थापिका डॉक्टर शारदा हातुंजे तर मार्केटिंग विभागाचे प्रमुख जावेद बिजापुरे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर मान्यवरांचे आभार अनुजा पाटील यांनी मानले.